नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहत आहात Amravati City News. निवडणुकीच्या वेळी पक्षाला विजय मिळवून देण्यासाठी सरकारकडून अनेक आश्वासनं दिली जातात. राज्यात कोणतीही निवडणूक आली की थेट लाभ हस्तांतरण सारख्या अनेक योजना जाहीर सुद्धा केल्या जातात. स्टेट बँक ऑफ इंडियाने याबाबत चिंता व्यक्त केली आहे. SBIचे म्हणणे पडले की अशा योजनांचा बोजा राज्यांच्या बजेटवर पडतो. महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये नुकत्याच निवडणुका पार पडल्या, तर या काळात महिलांसाठी थेट लाभ हस्तांतरण योजना जाहीर करण्यात आली आणि या योजना राज्याच्या निवडणूक रणनीतीचा एक महत्त्वाचा भाग होता. याचा फायदा पक्षांना झाला आणि सरकारनेही स्थापन झाली, पण त्याचा फटका राज्याच्या बजेटला बसत आहे. तर महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना राबवल्यामुळे सरकारवर आर्थिक ताण झाल्याचे दिसते आणि त्याचा परिणाम आगामी बजेटमध्ये दिसू शकतो. SBIच्या अहवालानुसार ही योजना निवडणुकीदरम्यान 8 राज्यांमध्ये जाहीर करण्यात आली होती, ज्याची एकूण किंमत 1.5 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे आणि ही रक्कम राज्याच्या उत्पन्नाच्या 3 ते 11% आहे. आणि कर्नाटकमध्ये गृहलक्ष्मी योजना राबवली जाते. हा खर्च कर्नाटकच्या महसूलच्या 11% आहे. आणि अशा प्रकारे पश्चिम बंगालमध्ये लक्ष्मी भंडार योजना चालवली जाते, ज्यावर वार्षिक 14 कोटी रुपये खर्च होतो आणि एकूण महसुलाचे प्रमाण 6% आहे. अहवालात असे सांगण्यात आले की या योजना सरकारला मदत करत असल्या आणि महिलांना स्वावलंबी बनवणाऱ्या असल्या तरी राज्यांनी त्या जाहीर करण्यापूर्वी वित्तीय त्रुटीकडे लक्ष देणे फार गरजेचे आहे.